नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, सोलापूर येथून जे भाविक पिठापूरला येतात त्यांच्यासाठी दोन गाड्या सोयीस्कर आहेत. अठरा पाचशे वीस, अठरा पाचशे एकोणीस एल टी टी एक्सप्रेस, अकरा शून्य एकोणीस, अकरा शून्य वीस भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस. यापैकी एक गाडी आता सिकंदराबादला थांबणार नाही. अठरा पाचशे वीस, अठरा पाचशे एकोणीस विशाखापट्टणम एल टी टी एक्सप्रेस ही गाडी सिकंदराबादला न थांबता चर्लपल्ली ते लिंगमपल्ली आणि लिंगमपल्ली ते चर्लपल्ली चर्लपल्ली या मार्गावर धावल ती. त्यामुळं वाटेमध्ये जे महत्त्वाचं स्टेशन आहे सिकंदराबाद, ते येता आणि जाता लागणार नाही. त्यामुळं जाता येता या गाडी ज्या भाविकांची इच्छा असते की आपण सिकंदराबादला भोजन घ्यावं, <clears throat> त्यांना ते मिळणार नाही. तर भाविकांनी थोडं काळजी घ्यावी, कारण ही गाडी जेव्हा मुंबईहून निघते तेव्हा ती साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान सिकंदराबादला येते आणि जेव्हा ती पिठापूरून रात्री एक वाजून दहा मिनिटांनी निघते तेव्हा ती साधारण पूर्वी एक दीडच्या आसपास ती सिकंदराबादला यायची, ती आता येणार नाही. त्याच्याऐवजी ती जाताना लिंगमपल्लीला साधारण साडेसातच्या दरम्यान असू शकते आणि पिठापूरून येताना ती साधारण दोन अडीच तीनच्या दरम्यान लिंगमपल्लीला येऊ शकते. त्यामुळं भोजनाच्या <clears throat> ऑर्डरी द्यायच्या असतील तर ते मिळणं आणि देणं दोन्हीही त्रासदायक झालेलं आहे. एक तर गाडीतील काही खाऊ नये, अत्यंत शिळे पदार्थ, अगोदर केलेले पदार्थ असतात, ते गरम करून आणून देतात. भविष्यामध्ये भक्तांना याचा त्रास होऊ शकतो. सिकंदराबादला काही जणांना सिकंदराबादहून डबा मिळत होता, तो आता मिळणं थोडं अवघड झालं आहे. मग त्या ज्या जे डबे धा धारक आहेत, जे डबे आपल्याला पुरवत होते, त्यांना लिंगमपल्लीला फार लवकर यावं लागतं, कारण सिकंदराबाद ते लिंगमपल्ली बाय रोड जवळजवळ तसं ते वीस किलोमीटरपेक्षा जास्त अंतर होतं. त्यामुळं तिथं डबे मिळणं थोडं सोयी गैरसोयीचं आहे. ज्यांनी त्यांनी आपले प्रयत्न करावेत, पण शक्यतो गाडीतले काही खाऊ नये आणि प्लॅटफॉर्मवरचं तर अजिबात खाऊ नये. त्याच्याऐवजी जाता येता आपल्याकडं जर काही सुका खाऊ ठेवला, काही फळं ठेवली, एखाद्या थर्मासमध्ये काही पेय ठेवलं, दूध, <clears throat> ताक, सरबत वगैरे, तर ते आपल्याला उपयोगी पडू शकतं.
कारण मी बऱ्याच वेळा या गाडीमध्ये असतो. अत्यंत घाण पदार्थ भाविकांना खावे लागतात, <clears throat> लोक खातात आणि त्यात परत महागाई, लुटालूट ह्या तर गोष्टी आहेतच आहेत. पण आपल्या जवळचं खाल्लं तर आपल्या आरोग्यालासुद्धा ते सोयीस्कर होईल. आता ह्या गाडीचा स्टॉप कायमस्वरूपी बंद केला काय ते अजून लक्षात येत नाही, परंतु किमान अजून काही महिने तरी सिकंदराबादला गाडी थांबणार नाही. कोणार्क थांबू शकते, तिथं स्टॉप आहेच, त्याचा त्या गाडीच्या मार्गामध्ये बदल केलेला नाही. बदल केलेला आहे तो एल टी टी एक्सप्रेसचा केलेला आहे. ती लिंगमपल्लीहून थेट चर्लपल्लीला जाईल, सिकंदराबाद लागणार नाही. येताना चर्लपल्लीहून सिकंदराबाद न लागता थेट लिंगमपल्ली लागेल. त्यावेळी भाविकांनी जर आपले कोण नातेवाईक ज्यांना डब्याची ऑर्डर द्यायची असेल तर त्यांना लिंगमपल्लीला देता आणि घेता येतील. तर ह्याचा विचार का करावा, तर भक्तांनी सावध राहावं, आपली उपासमार होऊ नये, वाट पाहू नये आणि घाई गडबडीत भूक लागली म्हणून काहीही खाऊ नये. कारण आपण पाहतो किती निकृष्ट पदार्थ आहेत, अनेक ठिकाणी अनेक व्हिडिओ आलेले आहेत. भक्तांना जागरूक करावं, भक्तांचं आरोग्य चांगलं राहावं आणि भक्तांनी आपल्या प्रवासामध्ये जास्तीत जास्त पदार्थ वेगवेगळे आपल्याजवळ ठेवावेत. दोन पाण्याच्या बाटल्या पण जवळ ठेवाव्यात. गाडीत हल्ली बनावट पाणी मिळतं. काही सिनियर सिटीजनना महागात पाणी विकत घ्यावं लागतं, महागात चहा घ्यावा लागतो, महागात काही पदार्थ घ्यावे लागतात. ते सगळे निकृष्ट असतात. एखाद्या वेळी त्या गावाला गेल्यावर खरेदी कमी करावी, परंतु दोन बाटल्या पाणी आणि थोडे खाण्याचे पदार्थ जर आपण आपल्याजवळ ठेवले तर तुमचा प्रवास सुखकारक आणि समाधानकारक होईल. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, एल टी टी एक्सप्रेस सिकंदराबादला जात नाही. लिंगमपल्लीहून ती थेट चर्लपल्लीला थांबते. येताना पण तसंच आहे. त्यामुळे भाविकांनी आपल्याजवळ खाण्याचे पदार्थ ठेवावेत. सिकंदराबादवर विसंबून राहू नये. पूर्वी जे सिकंदराबादला डबे पुरवत होते ते आपल्याला लिंगमपल्लीला आणून देऊ शकतात, पण त्यांच्याकडेही काही वेळा अडचण येते. एक दोन चार डब्यासाठी त्यांना वीस पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून आणून देणं शक्य नाही. त्यापेक्षा आपणच आपले निर्णय घ्यावेत आणि आपला प्रवास सुखकर करावा अशी आपणास विनंती आहे. नमस्कार.